श्री शिवाय नमस्तुभ्यम. उद्या आहे 1111 portal, biggest manifestation day, ह्या वर्षामधली शेवटची तारीख. तर जसं ह्या महिन्यामध्ये हे पोर्टल आहे ते उद्या आहे 1111 आणि परत आपण म्हणू शकतो की 29 तारखेला पण ही तारीख येते, 29/11/2025, म्हणजे 11/11 11 पोर्टल. बघा, ह्या महिन्यामध्ये तुम्हाला 2 दिवस तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी हे ब्रह्मांड तुम्हाला मदत करत आहे. तर 1111 पोर्टल, तर ह्या नंबरविषयी आपण आज जाणून घेऊया. 1111 हा नंबर, तर जेव्हा आपल्याला सातत्याने 1111 नंबर दिसत असतो त्यावेळेस समजायचं आहे की ब्रह्मांड ही तुमची जी काही इच्छा आहे, चांगली इच्छा, ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत करत आहे. 1111 नंबर याला आपण एंजल नंबर पण म्हणतो, त्याचबरोबर मिरर नंबर तुम्ही म्हणू शकता. आणि एक नंबर हा आहे या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यग्रहाशी संबंधित. तर अजून या नंबरची काय जादू आहे, याला म्हणतात ब्रह्मांडीय नंबर. जेव्हा आपल्याला सातत्याने हा ब्रह्मांडीय नंबर दिसतो आणि त्यावेळेस आपण कुठली इच्छा मागण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत राईट फॉर्ममध्ये त्या घडत आहेत असे मानण्यात येते की जेव्हा आपण 1111 नंबर बघतो तर ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत त्या व्यवस्थित चाललेल्या आहेत. तर उद्याची जी तारीख आहे ती काही विशेष तिच्यामध्ये आहे. तर 1111 नंबर, तर उद्या तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही ह्या ब्रह्मांडाला कशी सांगायची आहे त्याची टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. आपण विविध manifestation चे डे बघत असतो, त्याच्यामध्ये आहे 369, 369द्वारे आपण manifestation बघितलं. 777 पोर्टल जे अतिशय प्रभावी झाले ते आपण घेतले. मग त्यानंतर आपण लायन पोर्टल पण गेल्या वर्षी बघितलं, तर त्याच्यामधलीच एक टेक्निक आहे आणि ती आहे 1111 पोर्टल. तर नक्की मी कशाद्वारे तुम्हाला manifestation करायचं आहे त्या विविध टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मला असं वाटतं की खूप प्रभावी ह्या टेक्निक्स आहेत किंवा ह्या प्रभावी तारखा आहेत की ज्याद्वारे तुम्ही तुमच्या मनातल्या इच्छा या ब्रह्मांडाला सांगायच्या आणि ते ब्रह्मांड तुम्हाला मदत करतं तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी. मी रेखा, पीस रेकीतर्फे तुमच्या सगळ्यांचे स्वागत. वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्ती, तिची साधना मी गेल्या 26 वर्षापासून करत आहे. मला असं वाटतंय की ते ब्रह्मांडीय दिव्य शक्ती माझ्या थ्रू त्या गोष्टी पूर्ण करून घेत आहे आणि माझ्या रेकीच्या गुरु, ज्यांना मी सातत्याने मला असं वाटतं की वासंतीताई अभ्यंकर, त्यांचे भरभरून आशीर्वाद मला मिळत आहेत.
1997 साली मला रेकी मास्टर म्हणून ही दीक्षा मिळाली आणि सातत्याने मी त्या वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे मी तिचे मनापासून आभार मानून माझे कार्य सुरू आहे. गेल्या जवळपास 6 वर्षापासून हे कार्य जास्त प्रभावीपणे सुरू आहे यूट्यूब ह्या प्रभावी माध्यमद्वारे. गुगल मीटद्वारे मी सातत्याने रेकीचे ध्यानाचे वर्ग घेत असते, जे सकाळी ब्रह्ममुहूर्त जे माझे अतिशय आवडीचं आहे, सकाळी 4:30 वाजता आणि रात्री 8:30ला आपण रेकीचे ध्यानाचे वर्ग निशुल्कपणे घेत असतो. तर खूपदा मला सांगण्यात येतं रेकी साधकांद्वारे की मॅम, तुम्ही आमच्याकडनं काहीतरी याची फीस घ्या, ज्याद्वारे आम्हाला पण हे रेकीचे ध्यानाचे वर्ग अटेंड करताना आम्हालाही म्हणजे आम्हाला सातत्याने असं वाटतं की तुम्ही ही सेवा देताय आणि आम्ही तुमच्यासाठी काहीच करत नाही आहे. तर मला असं वाटतं की ह्या म्हणजे आपल्याला पण ह्या जगाचं काहीतरी देणं आहे, लोकांचं आपल्याकडनं देणं आहे, तर आपल्याला या जगाच्या साठी काहीतरी कार्य करणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की माझ्या रेकीच्या गुरु वासंतीताई अभ्यंकर त्यांचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. वासंतीताई ह्या जगामध्ये नाही आहे, पण मला असं वाटतंय सूक्ष्म स्वरूपामध्ये त्यांचे आशीर्वाद मला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर माझे आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांचे भरभरून आशीर्वाद मला मिळत आहेत. दत्तगुरु माऊली जो प्रभावी अवतार या कलियुगामध्ये एक चैतन्यरूपी अवतार, ज्यांचे आशीर्वाद मला पावलं पावली जाणवत आहेत आणि त्यांच्यामधले सगळे प्रभावी अवतार Shripad श्री वल्लभ महाराज, नरसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज. तर मला ध्यास लागलेला आहे सातत्याने हे चैतन्यरूपी अवतार आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद घेण्यासाठी. त्या धार्मिक स्थळांना मी सातत्याने गेल्या 6 वर्षामध्ये सातत्याने मी भेटी दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणचे जे व्हाईब्स आहेत, त्या ठिकाणचे जे आशीर्वाद आहेत ते मला जाणवत आहेत. तर त्या आशीर्वादांची किमया आपण म्हणू शकतो की जेव्हा सातत्याने तुम्ही तुमच्याद्वारे कर्म करत असतात तर ते कर्म जे ह्या कलियुगामध्ये अतिशय प्रभावी आहे आणि त्या कर्माचाच एक भाग म्हणजे तुमच्या इच्छा तुम्ही प्रभावीपणे या ब्रह्मांडाला सांगायच्या.
आपल्याला माहिती आहे की आपल्या आजूबाजूला जी जीवसृष्टी आहे, सजीव निर्जीव सृष्टी, त्या प्रत्येकाला एक कंपन आहे. आणि जेव्हा तुम्ही चांगल्या लोकांमध्ये असता, चांगल्याच गोष्टी <clears throat> तुमच्या मनात सातत्याने येत असतात आणि त्याद्वारे तुम्हाला वाटायला लागत असतं की माझ्याद्वारे कुणाचंही कल्याण होते. जसे ह्या वैश्विक शक्तीच्या रेकीच्या मार्गामध्ये मी आहे गेल्या 26 वर्षापासून आणि यूट्यूब हे अतिशय प्रभावी माध्यम आहे ज्याद्वारे मी असंख्य लोकांपर्यंत पोहोचलेले आहे. आत्तापर्यंत जवळपास 3300च्या वर लोकांपर्यंत मी या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद पोहोचवलेले आहेत. तर मला असं वाटतंय की माझी जी ही पीस रेकीची फॅमिली आहे त्याद्वारे ज्यांना खरंच आवश्यकता आहे त्या लोकांपर्यंत मी पोहोचत आहे. आत्तापर्यंत जवळपास माझ्या गुरु वासंतीताई अभ्यंकर यांच्या आशीर्वादाने मी 42 रेकी मास्टर केलेले आहेत. मी केलेले आहे, तिथे आहे अहम येतो. मी म्हणते की वासंतीताईंचे आशीर्वाद जे मला मिळत आहेत त्याद्वारे मी हे कार्य करू शकले आणि जवळपास 200च्या वर माझ्या पीस रेकी फॅमिलीमध्ये लोक आहेत. आणि जेव्हा मी रेकीची दीक्षा घेतली 1997 साली, तर त्यावेळेस माझी जी रेकी फॅमिली होती ते जवळपास 70च्या वर लोक होते आणि ती हळूहळू माझ्याशी कनेक्ट होत आहेत. वासंतीताई अभ्यंकर माझ्या गुरु, त्यांचे प्रत्येक क्षणाला मी खूप आभार मानते की त्यांच्याद्वारे हे रेकी सुंदर आशीर्वाद माझ्या आयुष्यात आले आणि एक संपूर्ण तृप्ततेची भावना मला ह्या ब्रह्मांड दिव्य शक्तीद्वारे येत आहे. कुठलीही गोष्ट करत राहा पूर्ण निरपेक्ष भावनेने आणि जेव्हा निरपेक्ष भावना असते त्याद्वारे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीशी आपण जोडायला लागतो. आणि मला अतिशय प्रिय असलेला ब्रह्ममुहूर्त आपण म्हणू शकतो की त्या ब्रह्ममुहूर्ताचे मला आशीर्वाद जाणवत आहेत. तर ब्रह्ममुहूर्त हे एक असे मुहूर्त आहे की त्याद्वारे तुम्हाला सातत्याने या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे आशीर्वाद मिळायला लागतात. ही सत्य गोष्ट आहे. त्याद्वारे बघू शकता की तुम्ही इथे माझा फोन वाजतोय, तर त्याद्वारे एखादी गोष्ट जर आपण सातत्याने मनापासून करत असलो तर त्यावेळेस आपल्याला काहीतरी अशा गोष्टी घडतात की तेव्हा आपल्याला कळतं की आपण खूप मनापासून ती गोष्ट करतोय आणि त्याद्वारे आपण त्या ब्रह्मांडाशी कनेक्ट होत आहोत.
तर खूप सदैव मी आभार मानते ह्या दिव्य वैश्विक शक्तीचे. आता आपण बघूया की 11-11 पोर्टल तुम्हाला उद्या नक्की काय करायचं आहे. जसं उद्या पण होणार आहे ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान, तर नक्की रेकी साधकांनी 4:30 वाजता सकाळी जॉईन करायचं आहे. गुगल मीटची लिंक मी माझ्या ह्या ध्यानामध्ये टाकून ठेवत आहे किंवा ह्या माझ्या व्हिडिओमध्ये मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला टाकून ठेवत आहे. उद्या आपण या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीशी कनेक्ट होणार आहोत. उद्याचा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. 1111 पोर्टल बघा, एक एक नंबर हा आहे या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण त्यांच्याशी संबंधित. जसं ध्यानाच्या अगोदर मी सगळ्यांना सांगत असते की चंद्रनाडीला ॲक्टिवेट करून तुम्ही रेकीचं ध्यान करायचं आहे. पण जेव्हा तुमची इच्छा तुम्ही या ब्रह्मांडाला उद्या सांगणार आहात तर सगळ्यात अगोदर तुम्ही रेकीचं ध्यान करायचं आहे चंद्रनाडीला ॲक्टिवेट करून. डाव्या बाजूची नाडी चंद्रनाडी, तिला ॲक्टिवेट करून तुम्ही रेकीचं ध्यान करायचं आहे. शरीरामधली महत्त्वाची 7 चक्र त्यांना आधी ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे विविध बीजमंत्रांद्वारे. बघा, प्रत्येक चक्राचा एक बीजमंत्र आहे. जसा लम मूलाधार चक्र, वम स्वाधिष्ठान चक्र, रम आहे मणिपूर चक्र सूर्यग्रहाशी संबंधित. आणि त्यानंतरचा नंबर आहे बघा, त्यानंतरचं चक्र आहे अनाहत चक्र, त्याचा संबंध आहे वायुतत्वाशी संबंधित. आणि त्यानंतर आकाशतत्व जे आहे तुमच्या विशुद्ध चक्राशी संबंधित. आणि मग आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये त्याचं स्थान. आणि मग सहस्त्रहार चक्र. सहस्त्रहार चक्र म्हणजे ब्रह्मांडीय शक्तींचे प्रवेशद्वार. तर सगळ्यात अगोदर रेकी साधकांनी आपल्या सगळ्या चक्रांना चंद्रनाडी ॲक्टिवेट करून रेकीचं ध्यान करायचं आहे. आपल्या चक्रांना रेकी द्यायची आहे आणि पूर्ण ॲफर्मेशन सहित, म्हणजे सगळी चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहेत, त्या चक्रांचे आभार मानायचे, चक्रामधल्या प्रत्येक अवयवाचे आभार मानायचे. आणि त्यानंतर तुमची इच्छा तुम्ही ब्रह्मांडीय दिव्य शक्तीला सांगणार आहात. जसं ब्रह्ममुहूर्त आपल्याला माहिती आहे की ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद त्यावेळेला देत असतात. तर ब्रह्ममुहूर्त जो सुरू होतो सकाळी 3:30 ते 5 वाजेपर्यंत. काही ठिकाणी असे म्हणण्यात होते की 3 ते 5 या वेळामध्ये या ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती तुम्हाला आशीर्वाद द्यायला बसलेल्या असतात. तर अशा वेळेला उद्या आपण रेकीचं ध्यान घेणार आहोत बरोबर उद्या सकाळी 4:30 वाजता.
तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, नक्की आठवणीने तुम्ही वही घेऊन बसा, कोरी असेल तर जास्त चांगलं, नाहीतर एक कागद आणि पेन घेऊन बसायचं आहे. आणि अजून एक टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर आधी तुम्ही बघा सगळ्या रेकी साधकांनी या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आभार मानून रेकी घ्यायची आहे, रेकीचं ध्यान करायचं आहे. रेकीचं ध्यान झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही सकारात्मकदृष्ट्या तुम्ही या ब्रह्मांडाला सांगणार आहात. आता ह्या तुमच्या इच्छामध्ये तुम्ही काय असणार आहात, त्या अगोदर मी तुम्हाला सांगते की ज्यांचा ह्या गोष्टींवर विश्वास आहे त्यांनीच ही गोष्ट करायची आहे. ज्यांचा विश्वास नाही आहे त्यांनी अजिबात ही गोष्ट करू नका. manifestation वर माझा पूर्ण विश्वास बसलेला आहे. कितीतरी गोष्टी मी माझ्या साध्य केलेल्या आहेत. आणि आपण म्हणतो की वैयक्तिकदृष्ट्या ह्या आयुष्यामध्ये आपल्याला जेव्हा तृप्तता मिळते, नातेसंबंधामध्ये आपल्याला चांगले संबंध दृढ व्हायला लागतात, तर म्हणून माझा ह्या manifestation वर माझा विश्वास बसलेला आहे. फक्त तुम्ही तुमचं मन खूप चांगलं पाहिजे, तुमचे विचार चांगले पाहिजे. सातत्याने कोणी कसाही वागला तरी तुम्ही त्या क्षणाला किंवा तुम्ही सातत्याने त्या व्यक्तीबद्दल जेव्हा चांगला विचार करता ती गोष्ट तुमची साध्य व्हायला लागते. तर याच्यासाठी तुम्ही स्वच्छ मनाने आणि चांगल्या निरपेक्ष भावनेने या ब्रह्मांडाला ती गोष्ट सांगायची आहे. कोणी दुसऱ्यांबद्दल ती गोष्ट तुम्ही मॅनिफेस्ट सहसा नाही करू शकत. ही गोष्ट तुमच्या स्वतःशी संबंधित असते. एक वेळ तुम्ही असं म्हणू शकता की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाशी संबंधित असेल तर त्या व्यक्तीद्वारे तुम्ही आता आनंदात आहात किंवा त्या व्यक्तीची समजा तब्येत किंवा काही असेल तर त्या व्यक्तीची तब्येत चांगली आहे आणि ब्रह्मांडीय दैवी शक्ती ती गोष्ट तुमची पूर्ण करत आहे. तर असं तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. पण सहसा झालं तर तुमच्या स्वतःशी संबंधित असलेली गोष्ट तुम्ही ह्या ब्रह्मांडाला सांगायची आहे. तर रेकीचं ध्यान आपण झालेलं आहे आणि मग त्यानंतर तुम्ही घ्यायचं आहे वही किंवा कागद आणि पेन आणि मग तुम्ही ब्रह्मांडाला तुमची ही इच्छा तुम्ही प्रकट करणार आहात. तर त्यावेळेस तुम्ही ब्रह्मांडाला सांगताना तुम्ही या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण यांना तुम्ही आज्ञाचक्रातनं बघायचे. आता तुम्ही सूर्यनाडीला सुरू करून घ्यायचं आहे आणि मग तुम्ही सूर्यनाडीला ॲक्टिवेट करून, सूर्यनाडी म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी, तिला तुम्ही ॲक्टिवेट करायचं आहे. आणि मग ॲक्टिवेट केल्यानंतर ॲक्टिवेट कसं करायचं आहे, तर तुम्ही डाव्या बाजूची नाकपुडी बंद करायची, उजवीने श्वास घ्यायचा, उजवीने श्वास सोडायचा.
ही क्रिया तुम्ही करणार आहात जवळपास 11 वेळेला आणि त्यानंतर तुमचा उच्छ्वास चेक करायचा आहे. तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की तुमची सूर्यनाडी सुरू झाली, जशी आत्ता माझी सूर्यनाडी काम करत आहे. सूर्यनारायणांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुम्हाला जर आदित्य हृदय स्तोत्र येत असेल तर ते आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही म्हणायचे, त्याचं पठण करायचं आहे. यूट्यूबला तुम्हाला इझिली ते मिळेल. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करून सूर्यनारायणांचे आभार मानून मग तुम्ही तुमची इच्छा या ब्रह्मांडाला सांगणार आहात. मग आता तुमची इच्छा असेल तुमच्या तब्येतीच्या बाबतीत, तर मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेली आहे. ही सगळ्यात मला आवडणारी इच्छा आहे की जेव्हा आपण मनाने, शरीराने, भावनेने एकदम सक्षम असतो तेव्हा आपण आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करायला लागतो. पण असे म्हणण्यात येते की जेव्हा तुम्ही तुमची इच्छा ब्रह्मांडाला सांगता तेव्हा ती इच्छा सहसा तुम्ही कोणाला सांगू नये. तर ही इच्छा मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्याची तुम्ही वेगळ्या प्रकारे ही इच्छा तुम्ही ब्रह्मांडाला सांगू शकता. तर मला असं वाटतं की ह्या जगामध्ये सगळ्यात काय महत्त्वाचे असेल तर तुमची तब्येत खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला ह्या आयुष्यामध्ये कितीही पैसा मिळाला तरी जर तो पैसा उपभोगण्यासाठी, ऐश्वर उपभोगण्यासाठी जर तुमचं शारीरिक साथ नसेल आणि जर मनाने तुम्ही खंबीर नसाल, भावनेने खंबीर नसाल, तर ती पैसा किती मिळाला तरी त्याची तुम्ही उपभोग घेऊ शकणार नाही. म्हणून या ब्रह्मांडाला, या शिवशक्तीला आणि सूर्यनारायणांना तुम्ही प्रार्थना करायची आणि मग तुमची ही मनोभावे प्रार्थना तुम्ही ब्रह्मांडाला सांगणार आहात. तर बघा, रेकी साधकांनी आठवणीने आधी रेकी ध्यान करायचे, सूर्यनारायणांचे आभार मानायचे आणि कल्पना करायची की ब्रह्मांडीय दिव्य शक्ती या ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला भरभरून त्यांचे आशीर्वाद देत आहेत, तुमची इच्छा पूर्ण होत आहे, त्या ब्रह्मांडाशी तुम्ही कनेक्ट झालेला आहात. आणि मग तुम्ही पूर्ण तुमच्या शरीराला तुम्ही बघा बीजमंत्राद्वारे तुम्ही रेकी दिलेली आहे, तुमची इच्छा तुम्ही खूप सक्षम होऊन आता तुम्ही ब्रह्मांडाला तुम्ही सांगितलेली आहे. तब्येतीच्या बाबतीत तुम्ही सांगू शकता किंवा तुमचं एखादं काम अडलेलं असेल तर त्याच्या बाबतीत तुम्ही सांगू शकता. तुमचा बिझनेस आहे, तो बिझनेस तुमचा या ब्रह्मांड या दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने, सूर्यनारायणांच्या आशीर्वादाने तुमचा जो काही बिझनेस आहे त्याला खूप भरभराट आलेली आहे, भरपूर यश तुम्हाला मिळालेले आहे असं तुम्ही सांगू शकता. आणि अशा तुमच्या इच्छा तुम्ही सांगून 11 वेळेला तुम्ही सांगायच्या आहे आणि त्याही ब्रह्ममुहूर्तावर. आणि मग तुम्ही अजून एक उपाय करायचा आहे, तो आहे की कागदावर तुम्ही 11 वेळेला ही इच्छा लिहून काढायची आहे. आदित्य हृदय तुम्ही स्तोत्र म्हटलेलं आहे, सूर्यनारायणांचे आभार मानलेले, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आभार मानलेले आहे, तुमची इच्छा तुम्ही ब्रह्मांडाला सांगितली आहे आणि मग 11 वेळेला तुम्ही इच्छा कागदावर लिहून काढलेली आहे. अजून एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा.
आता तुम्ही तुमची इच्छा ह्या वेळेला ब्रह्ममुहूर्तावर सांगून झालेली आहे. मग तुम्ही आपल्या लोकांसाठी पण ही इच्छा मागायची आहे. जसं मी तुम्हाला सांगते की आपल्याला वैश्विक शक्तीमध्ये आपण चिबॉल करतो. इथे मी तुम्हाला सांगितलं आहे की जी काही इच्छा असेल ती आपण आपल्या स्वतःसाठी मागायची आहे. पण ही पवित्र मनुष्य योनी आहे जिथे आपण म्हणतो की अपेक्षा आपल्या असतातच. तर ह्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे की आपल्या लोकांसाठी तुम्ही ब्रह्मांडाला चांगल्या प्रकारे ती इच्छा प्रदर्शित करणार आहात की जसं सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. म्हणजे सगळ्यांना या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे. जेव्हा सातत्याने आपण ब्रह्म मुहूर्तावर ब्रह्मांडाला ही इच्छा सांगतो त्यावेळेस ते ब्रह्मांडातील शक्ती काय करतात की सगळ्यात अगोदर तुम्हाला ते आशीर्वाद पाठवतात. कोणीही कसाही वागला तरी सातत्याने त्याच्याबद्दल सातत्याने चांगले विचार, तर त्याद्वारे त्या परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप व्हायला लागतोच. आता मी जसं सांगते की ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण. आता सूर्यनारायणांना आपण आज्ञाचक्रामधनं कल्पनेतनं बघतो. आता त्याआधी मी तुम्हाला एक दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे की जेव्हा तुम्ही रेकीच्या ध्यानाच्या वर्गाला उद्या बसणार आहात तेव्हा तुम्ही एक दिवा पेटवून घ्यायचा आहे. तर दिव्याचे खूप महत्त्व आहे. जसं आपण रेकीची दीक्षा देताना आपण दिवा वापरतो, साजूक तुपाचा दिवा जर तुम्ही लावून घेतला तर अतिशय मला असं वाटतं की त्यातनं खूप फलदायी असलेलं आपण साजूक तुपाचा जेव्हा दिवा लावतो तेव्हा सात्विक लहरी त्याद्वारे वातावरणात तयार होतात. किंवा तुम्ही मेणबत्ती घेऊ शकता, तर मेणबत्ती पण तुम्हाला चालू शकते. तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या ध्यानाच्या अगोदर आठवणीने दिवा पेटवून घ्यायचा आहे, मेणबत्ती लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे सूर्यनारायणांचे जर काही प्रतिमा असेल, जशी माझ्याकडे ही प्रतिमा आहे तुम्ही बघू शकता, तर ह्या अशी प्रतिमा मी मीशो ह्या ॲपवरनं मागवली. ह्या प्रतिमेचे मला असं वाटतं की खूप जोरात मार्केटिंग सुरू आहे आणि मला असं वाटतं की अगदी हार्डली 500 रुपयामध्ये तुम्हाला ही प्रतिमा मिळते मीशो ह्या ॲपवर. तर त्याच्यावरनं तुम्ही ही प्रतिमा मागवू शकता. आणि मला असं वाटतं की आपल्या न्यूमरोलॉजीप्रमाणे आपल्या तारखेमध्ये जर 1 असेल नंबर तर तो तुम्हाला रिप्रेझेंट करतो सूर्यग्रहाशी. तर सूर्यग्रहाशी संबंधित म्हणून मी ही प्रतिमा माझ्या घरात ठेवते आणि मला जाणवतं की सूर्यनारायणांचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. तर अशी तुम्ही प्रतिमा ठेवू शकता तुमच्या घरामध्ये. तर ती प्रतिमा जेव्हा तुम्ही घरात ठेवता तेव्हा उत्तरेकडे तिची बाजू पाहिजे, एक तर पूर्वेकडे नाही तर उत्तरेकडे असं तुम्ही अशी तुम्ही त्या प्रकारे ती फ्रेम ठेवू शकता, प्रतिमा तुम्ही ठेवू शकता. त्याद्वारे सूर्यनारायणांचे तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात. आणि सूर्यनारायणांचा संबंध आहे तुमच्या तेज बुद्धिमत्तेशी. तर खूप मला असं वाटतं की जेव्हा ही प्रतिमा तुम्ही बघाल तर याच्यामध्ये दिलेले आहेत सूर्यनारायणांचे अश्व. बघा, मागे सूर्यदेव आहेत आणि त्यांचे अश्व आहेत. तर खूप तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात. जसं घोड्यांचं पण खूप महत्त्व आहे की त्यांचे आशीर्वाद जेव्हा शुभ असलेली ही घोड्यांची आणि सूर्यनारायणांची प्रतिमा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, उत्तरेकडे तोंड करून किंवा पूर्वेकडे तोंड करून. आणि अजून तुम्ही एक गोष्ट करायची, उद्या ही प्रतिमा तिचं तुम्ही नमस्कार करून सातत्याने 11 दिवस तुम्ही सूर्यनारायणांचे आभार मानायचे. जसं मी म्हणते की ज्यांच्या आपण म्हणतो बर्थ डेटमध्ये ज्यांच्या आहे 1 नंबर, तर त्यांनी सूर्यनारायणांना रोजच नमस्कार म्हणजे करायचाच आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे जे त्यांना प्रिय आहे. आणि त्याचबरोबर सूर्यनमस्कार ज्यांना जमत असेल आठवणीने नक्की एक तरी सूर्यनमस्कार तुम्ही घालायचा आहे. तर असं सूर्यनारायणांचे आभार मानून तुम्ही तुमची इच्छा सकारात्मकदृष्ट्या या ब्रह्मांडाला सांगणार आहात. अजून तुम्ही काय करायचं आहे, तर अजून तुम्ही बरोबर उद्या सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी तुमची जी एकच इच्छा आहे ती तुम्ही बघा, तेजपान आपण म्हणतो मसाल्यातलं तेजपान. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेल्या गोष्टी आणि त्याच्याद्वारे तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता तुमच्या विविध गोष्टी. तर तेजपानावर तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही पेनाने लिहून काढायची आहे आणि ही इच्छा तुम्ही एकदा लिहून काढायची आहे आणि सकारात्मकदृष्ट्या तुमची इच्छा तुम्ही लिहून सकाळी बरोबर 11 वाजून 11 मिनिटांनी तुम्ही ही तुमची इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हे तेजपान तुम्ही ठेवून द्यायचं आहे. हे सूर्याच्या प्रतिमेजवळ तुम्ही ठेवू शकता. तुमचं देवघर असेल, देवाची पूजा करत असाल तिथे तुम्ही हे तुमचं पान ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर संध्याकाळी परत म्हणजे मला असं वाटतंय की जेव्हा रात्री जर तुम्हाला शक्य असेल तर 11 वाजून 11 मिनिटांनी, तर त्यावेळेस तुम्ही परत एकदा तुमची इच्छा लिहा आणि बघा हे तेजपान ज्यांना 11 वाजून 11 मिनिटांनी रात्री शक्य नाही आहे त्यांनी आपले दिवे लावून झाल्यानंतर संध्याकाळनंतर थोडा वेळ गेल्यानंतर साधारण तुम्ही रात्री 9 वाजता हे तेजपान तुम्ही दिव्यामध्ये जाळायचं आहे. साजूक तुपाचा दिवा असेल तर सगळ्यात बेस्ट आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही खाली एक ताटली घेऊन त्याच्यात तो दिवा ठेवा आणि ते तेजपान पूर्ण जाळायचं आहे. आणि त्या तेजपानाचा जो काही तिथे पडलेला असेल त्याचं जे काही जळून गेल्यानंतरचं, तर त्या तेजपानाचं तुम्ही घ्यायचं आहे त्या ताटलीमध्ये आणि तुमच्या गॅलरीमध्ये जा किंवा तुम्हाला जर मोठं टेरस असेल तर तिथे जा आणि तिथून तुम्ही फुंकर मारून तुमची इच्छा ह्या ब्रह्मांडाला सांगितलेली आहे आणि ती ब्रह्मांड मग तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत करते. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अजून काय करायचं आहे. तर सकाळी तुम्ही जी 11 वेळेला तुमची इच्छा लिहून ठेवलेली आहे ती इच्छा तुम्ही लिहायची आहे. बघा, त्याच्या खाली तुम्ही म्हणायचे thank you universe, ते लिहायचं आहे. म्हणजे या ब्रह्मांडाचे खूप आभार मानायचे, या ब्रह्मांडीय शक्तीचे मी खूप आभार मानते आणि आभार मानून तुम्ही तिथे खाली लिहायचं आहे 1111. बघा, हा नंबर लिहायचा आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही लिहायचं आहे 545 हा नंबर आणि त्याच्या खाली लिहायचा आहे लकी नंबर 1176 हा नंबर तुम्ही लिहायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्या कागदाला बघायचं आहे, 11 वेळाची तुमची इच्छा आहे ती बघायची आहे आणि कल्पना करायची की ब्रह्मांड तुमची इच्छा पूर्ण करत आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की दालचिनीची पावडर त्या कागदामध्ये टाकायची आहे. नंतर तो कागद पूर्ण फोल्ड करा, असा एक घडी, अशी एक घडी. आणि हा कागद तुम्ही ज्यावेळेला झोपायला जाता रात्री उद्या, त्यावेळेस तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवायचा आहे. आता तुम्ही ब्रह्मांडाला तुमची इच्छा सांगितली आहे, तेज पानाद्वारे तुम्ही ती इच्छा ब्रह्मांडामध्ये अर्पण केलेली आहे आणि शिवाय तुमची इच्छा तुम्ही उशीखाली पण ठेवलेली आहे. आता रोज तुम्ही ती इच्छा तुमची दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे उठून तुम्ही ती इच्छा तुमची बघणार आहात. तर हे तुम्हाला 11 दिवस करायचं आहे आणि 12व्या दिवशी तुम्ही ही चिठ्ठी तुमची तुमच्या घरामध्ये कुठली कुंडी असेल तर त्या कुंडीच्या याच्यामध्ये तुम्ही ती विश म्हणजे मातीखाली तुम्ही ती पुरून टाकायची आहे. तर बघा, अशी ही 11-11चे पोर्टल आणि त्याच्यासाठी काय रिच्युअल्स करायचे आहे. तर हे रिच्युअल तुम्ही नक्की उद्या करायचं आहे आणि त्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही तुमची इच्छा या ब्रह्मांडाला सांगितली आहे सकारात्मकदृष्ट्या. याच्यामध्ये कधीही कोणाचाही वाईट विचार करू नका, चांगला विचार करून तुम्ही तुमची इच्छा ब्रह्मांडाला सांगायची आहे. आणि ह्या शिवशक्तीचे आशीर्वाद जसे मला मिळत आहे तसे तुम्हालाही मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. जसं मी तुम्हाला सांगितलं की दैवी ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती आणि दुसऱ्यांसाठी पण आपण ही शक्तीचे आशीर्वाद मागायचे आहे. तर चीबॉल करायचा आहे, वैश्विक शक्तीचा चीबॉल, ज्याचे व्हिडिओ मी सातत्याने करत असते, तर तो चीबॉल तुम्ही करायचा आहे. तो चीबॉल पण तुम्ही 11 दिवसांसाठी तुमच्या लोकांसाठी तयार करून ठेवा आणि या चीबॉलमध्ये तुम्ही सगळी रेकीची चिन्ह काढायची आहे आणि 11-11 नंबरमध्ये त्या चीबॉलला बघा आणि मग कल्पना करायची आहे की तुमच्या जवळची सगळी लोकं त्यांच्या इच्छा या ब्रह्मांडीय दैवी शक्तीच्या आशीर्वादाने पूर्ण होत आहे.
असं तुम्ही या ब्रह्मांडाला सांगायचे आणि मग त्या चिबॉलला तुम्ही ब्रह्मांडात ठेवायचे आणि रोज न चुकता 11 दिवस तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती ब्रह्मांडाला पण सांगत आहात आणि चिबॉलद्वारे तुमच्या लोकांची, जवळच्या लोकांची इच्छा पूर्ण होत आहे अशी तुम्ही भावना करा. आणि ही भावना खूप महत्त्वाची आहे. जेव्हा सातत्याने आपण चांगल्या भावना आपल्या मनामध्ये येत असतात, चांगल्या लोकांमध्ये आपण राहतो, चांगलेच विचार आपले व्हायला लागतात, चांगले संस्कार आपल्यावर व्हायला लागतात आणि आपल्या आध्यात्मिक गुरूंचे, रेकी गुरूंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नक्की आपली इच्छा या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीद्वारे सगळ्या या ब्रह्मांडाला सांगायची आहे आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी श्री स्वामी समर्थ महाराजांना मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.